लोकांच्या न्याय हक्कासाठी आपल्या प्राणाची आहुती देणारे जननायक बिरसा मुंडा यांची आज एकशे पन्नासावी जयंती आहे. ही जयंती आपण प्रत्येक वर्षी साजरी करत असतो. याही वर्षी आपण ती जयंती साध्या पद्धतीने साजरी एवढ्यासाठी करतोय, आचारसंहिता लागल्यामुळे आपल्याला काही नियम आणि बंधनं आहेत, त्यामुळे साध्या पद्धतीने हे प्रतिमा पूजन आणि जयंती आपण साजरी करतोय. तुम्हा सर्व आदिवासी लोकांना, तुम्ही आदिवासी म्हणजे या गावचे, या देशाचे मूळ नागरिक आहात, या देशाचे तुम्ही मालक आहात. मात्र दुर्दैव असं आहे की देशाच्या मालकाला या ठिकाणी पाहुण्यासारखं राहायला लागतंय आणि परदेशातून खैबर खिंडीतून घोड्यावर बसून आलेली जमात तुमच्या आमच्या बोकांडी बसलेली आहे. ती आत्ताच्या निवडणुकीपासून आपल्याला ती बोकांडी बसलेली जमात देशातून ना ते राजकारणातून हकलायसाठी प्रयत्न करायचा आहे. तुम्ही सगळेजण माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष जक्काप्पा कांबळे आणि तुमच्या आमच्या सगळ्यांचे बॉस पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यावर विश्वास ठेवून युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखाताई सकटे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष अनिल धोत्रे, भीमनगर शाखा प्रमुख प्रकाशभाऊ कांबळे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष आणि पत्रकार आशुतोष वाघमोडे यांच्यासह तुमच्या आदिवासी लोकांचं नेतृत्व करणारे आपले शंकरराव, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष शंकरराव उईके ही व्यक्ती तुमच्यासाठी नेहमी धडपडत असते. हे सगळं नियोजन त्यानंच केलेलं आहे ना, बरोबर ना? मग तुम्ही सगळेजण शंकररावच्या पाठीशी आहे का? चोरा लहान लेकरं, वडीलधारी बंधू लोक आहेत, तुम्ही सगळेजण प्रामाणिकपणे उभं राहिला, तसं इथून पुढे उभं राहा. आपल्या ह्या वर्षाचं मिशन असणार आहे विशाल भाऊ, ही निवडणूक म्हणजे आत्ताची एकशे पन्नासावी जयंती, शंकरराव पुढची एकशे एक्कावन्नाव्या जयंतीला तुमच्या सगळ्यांच्या हातामध्ये तुमचे जातीचे दाखले आणि तुमच्या हक्काचं घर भेटलं पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, सातारा नगरपालिकेची निवडणूक लागली पण सगळ्या निवडणूक प्रक्रियेत तुम्ही बेदखल झालेला आहे. कारण एक वार्ड आरक्षित पडलाय आदिवासी लोकांच्यासाठी, एका वार्डमध्ये आरक्षण पडलंय आदिवासी लोकांचं, की ज्या आदिवासी लोकांसाठी तिथला नगरसेवक हा आदिवासी होऊ शकतो, पण तुमचा कुणाचा जातीचा दाखला आहे का? इथं कुणाचा जाती दाखला आहे का? जातीचा दाखला नसल्यामुळं तुम्ही सत्तर वर्ष झालं साताऱ्यामध्ये राहताय, अद्याप तुम्हाला जातीचा दाखला नसल्यामुळे तुम्हाला सत्तेमध्ये येता येत नाही. तुमचा आदिवासी मंत्री तिकडं भांग पिऊन झोपा काढतोय की काय, हा प्रश्न आज खऱ्या अर्थानं बिरसा मुंडांच्या जयंतीच्या दिवशी उपस्थित करावा लागतोय. कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाची बिकट परिस्थिती आहे दादासाहेब. आजही त्यांना जाती दाखला नाही, आजही त्यांना रेशनिंग कार्ड नाही, आजही त्यांना घरकुल नाही, अशा पालामध्ये राहते ते. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. शंकरराव, या वर्षापासून पुढल्या वर्षापर्यंत तुम्हाला सगळ्यांना जातीचे दाखले आणि तुमच्या घरकुलाचा प्रश्न मार्गी लावायसाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू, पण तुम्ही मात्र शंकररावच्या आणि आमच्या पाठीशी उभं राहा. बाकी अपेक्षा काहीच नाही. तुमच्याकडे मी कधीही काही मागितलं नाही मावशी, तुमच्याकडे मी कधीही काही मागितलं नाही. तुमच्या लेकासारखा आहे मी, तुमच्या भावासारखा आहे मी, कधी तुमच्याकडे काय मागितलं नाही, मागणारी नाही. माझी अपेक्षा एक आहे की तुमच्या न्याय हक्कासाठी ज्या ज्या वेळेला आम्ही रस्त्यावर उतरू आरपीआय म्हणून, त्यावेळी तुम्ही सगळीजण बायका पोरांशी आमच्या पाठीमागे उभी राहा. तुमच्यासाठी आम्ही भांडायला कुठेही कमी पडणार नाही. आणि हीच जननायक बिरसा मुंडांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली. या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष गणेश माने साहेब आलेले आहेत, विनंती करतो इकडे आपण यायचंय. आणि आपण आता घोषणा देणार आहे, आपण घोषणा देणार आहे आणि तिसऱ्या घोषणेला बिरसा मुंडा की म्हणलं की जय म्हणायचं पहिल्यांदा, बरोबर ना? बिरसा मुंडा की जय म्हणायचं सगळ्यांनी, तीन वेळा बिरसा मुंडा की जय होईल, बरोबर ना? जय गोंडवाना तीन वेळा होईल, बरोबर ना? आणि जय सेवा तीन वेळा होईल, बरोबर ना? आणि जय सेवा लास्ट जेव्हा तीन वेळा होईल त्यावेळी मी हात वर करीन, त्यावेळेला सगळ्यांनी आपल्या हातातली फुलं सेवा सेवा म्हणलं की याच्यावर बिरसा मुंडांना अभिवादन करायचे. आणि गौड धर्माचे संस्थापक कुपारलिंगो यांनाही आपल्याला अभिवादन करायचं आहे, बरोबर ना? आता आपण जोरात घोषणा द्यायची आहे. आदिवासी आद्य जननायक बिरसा मुंडांचा, आदिवासी जननायक बिरसा मुंडांचा, आदिवासी जननायक बिरसा मुंडांचा जय गोंडवाना, जय गोंडवाना, जय गोंडवाना, जय सेवा, जय सेवा, जय सेवा, सेवा सेवा, सेवा सेवा.
आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि Republican party of India Satara जिल्ह्याच्या व शाखेच्या वतीनं जननायक आदिवासींचे श्रद्धास्थान बिरसा मुंडा आणि गौंड धर्माचे संस्थापक कुपारलिंगो यांना मनपूर्वक अभिवादन करतो आणि इलेक्शन असल्यामुळं हा छोटेखानी अभिवादनाचा कार्यक्रम संपला असं घोषित करतो.